ये ये, आम्ही कॅन्सल केलं बाहेर जायचं. नवाब, आम्ही कॅन्सल केलं बाहेर जायचं, ये पटकन.
ये पटकन. नवाब पटकन.
ये ना, कावळा खातोय तिथं तुझ्या भांड्यातलं. ये, अरे ये, जायचं थोड्या वेळानं मी जाऊन आल्यावर. ओके, मी दरवाजा लावते, चल विरू आतमध्ये. ओके, आम्ही कॅन्सल केलं. हां चला, कॅन्सल केलं आम्ही. जा तू एकटा, परत मी दरवाजा खोलणार नाही. <laughs> आ, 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 आ. जायचं ना, थांब, जाऊया, थांब.
Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. मी, अकिरा आणि युधवीर आम्ही तिघेही जातोय बाहेर. हा जो व्लॉग आहे तो मी कंटिन्यू केला. लास्ट व्लॉग जो बघितला त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हाच जो व्लॉग आहे तो मी कंटिन्यू करेन, पण फार काही संध्याकाळच्या वेळेला शूट नाही करू शकले. तर बाहेर जाऊन आलो आम्ही. त्याच्या आधी तुम्ही नवाबची थोडी मजा बघितली. आम्ही बाहेर जाताना नवाबला जर बाहेर जायला मिळालं लिफ्टच्या इथं तर तो बिलकुल लवकर आतमध्ये येत नाही. तर ती मजा तुमच्यासोबत शेअर केली. बाहेर जाऊन आलो, जाताना डिशवॉशर लावून गेले होते, तर आल्यानंतर रेडी झालं होतं आणि मला तुम्ही सांगितलं होतं की सगळी भांडी टाकत जा वगैरे, तर मी सगळं टाकलं. पण हा जो माझा कुकर आहे तो पूर्ण पांढरा झाला. आता पांढरा झाला म्हणजे कसं, ज्यांच्याकडे डिशवॉशर आहे त्यांना आयडिया असेल, ज्या वेळेला आपलं सॉल्ट संपतं डिशवॉशरचं आणि त्यावेळी कसा पांढरटपणा येतो भांड्यांवर, सेम तसं झालं. पण सॉल्ट संपलं नव्हतं, कारण बाकीच्या भांड्यांवर कुठेही पांढरटपणा नव्हता, पण या कुकरला आहे. सेम टाईम मी दुसरा पण एक कुकर लावला होता, पण त्याला काही झालं नाही. मे बी हा जो माझा ब्लॅक कलरचा कुकर आहे तो डिशवॉशरला नाही चालत आहे. बाकी मी प्लास्टिकची वगैरे काही भांडी लावली होती, ज्याच्यावर लिहिलं पण होतं डिशवॉशर सेफ, मीच बघितलं नव्हतं पाठच्या बाजूला, तर ते जे आहे ते चाललं. आता माझी बरीच कामं कमी झाली, म्हणजे बरीच भांडी जी मी हाताने घासत होते ते कमी झालं. So thank you so much, तुम्ही मला ती कमेंट केली आणि सांगितलं, मी ट्राय केलं त्यामुळं. त्यानंतर अभिषेक आला आणि मला शूट करायचं होतं नवाबची रिॲक्शन. मी थोडी लेट शूट केली.
खूप एक्साइटमेंट असते त्याला, अभिषेकाला, किंवा मी बाहेरून घरी आले, अकिरा युधवीर बाहेरून घरी आले की जेवढी एक्साइटमेंट अकिरा युधवीरला नसते तेवढी त्याला असते. म्हणजे मुकं जनावर आहे पण खूप त्याला समजतं. सगळ्याच डॉग्सच्या बाबतीत असंच होतं I think. त्यानंतर मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच भेटते आहे, कारण मी काही शूट नाही केलं त्यानंतर, रात्र झाली होती बरीच. तर आज आहे गुरुवार आणि मग मस्त एकदम आंघोळ केली, केस वगैरे हेअर वॉश केलेला आहे. आज गुरुवारी हेअर वॉशबद्दल बऱ्याच कमेंट्स आणि बरेच सगळ्यांचे मतमतांतर आहेत, पण मी याच मताची आहे की नाही, मी गुरुवारी माझा उपवास आहे तर मी हेअर वॉश करणार. त्यात आज मजा ही आहे की माझी मेड येणार नाही आहे. माझी मेड काल पण आली नव्हती, पण काल मी प्रिपेअर होते त्या गोष्टीसाठी, कारण तिने ऑलरेडी मला सांगितलं होतं. पण आज येणार नाही हे रात्री तिचा उशिरा मला कॉल आला 10-10:30च्या दरम्यान की मी दीदी आज पण उद्या पण येणार नाही आहे. तर मी प्रिपेअर नव्हते आणि सलग असं 2-2 दिवस घरातली कामं करायची सवय नाही. घरातली कामं म्हणजे काय तर फक्त झाडू आणि फरशी पुसणं. पण माझं घर खूप मोठं आहे, माझा जो एरिया आहे तो ऑलमोस्ट 1000 प्लस आहे, त्यामुळे ते पूर्ण झाडणं पुसणं खूप डिफिकल्ट होऊन जातं. आणि दुसरी जी रूम आहे तुम्हाला माहिती आहे, तिथं तर बेड पण नाही. बेड असेल तर ॲटलिस्ट तेवढी जागा व्यापली जाते आणि मग ते तसंच ठेवायचं ते काही मला पटत नाही. आणि हो, तुम्ही बरोबर ऐकताय, बऱ्याच बायका अशा आहेत की भांडीवाली नाही आली किंवा झाडणारी पुसणारी नाही आली तर त्या दिवशी ते काम करत नाहीत. भांडी तर बायका 2-2 3-3 दिवस ठेवतात पाणी घालून, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, असं नाही की मला कोणी सांगितलेलं आहे, पण ते काय आपल्याला जमत नाही. उपवास आणि त्यात मग हे सगळं, कारण कसं होतं माहिती आहे की सवय असली ना की काही नाही वाटत. आता मला बऱ्याच कामाची सवय आहे, असं नाही की मी बसून राहते, पण ज्या कामाची सवय नाही, कारण माझी जी मेड आहे ती फक्त महिन्यातून 2च सुट्टी घेते, इतर नाही घेत आणि सलग तर कधीच नाही घेत. आता ही जी आहे ती ललिताची रिप्लेसमेंट आहे, कारण ललिता गेली तिच्या गावी, तिचं झालं ऑपरेशन, तर तिची ही रिप्लेसमेंट आहे, त्यामुळे हिने सलग सुट्टी घेतली. फक्त एकच मी माझ्याकडे ज्या मेड लागतात ना त्यांना सांगते की बाबा मला आदल्या रात्री 12 वाजता फोन करून सांगा, पण सकाळी असा बॉम्ब टाकू नका माझ्यावर, कारण मग सगळं डिस्टर्ब होतं. तरी पण आज थोडीशी लेटच उठले मी, कारण माझी मेड 8:30 वाजता येते रोज, तर मला उठावंच लागतं काही झालं तरी 8 वाजेपर्यंत. आज उठले मी 9 वाजता आणि मग छान एकदम स्वच्छ आवरून घेतलं. आणि कधी कधी तिचं न येणं पण ना चांगलं असतं, कारण आपण स्वतः करणं आणि मेडनी करणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तसं बघायला गेलं तर बिचारी माझी ललिता चांगलं करते, स्वतःहून एक्स्ट्रा कामं करते, स्टील आपण केल्याचं एक समाधान असतंच. त्यानंतर आता जाते नवाबला फिरवायला. नवाब थोडासा आजारी आहे, त्याला टिक्स झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे ना त्याला स्किन इन्फेक्शन झालं, तर त्याला पण दवाखान्यात घेऊन जायचं आहे. आज भरपूर कामं आज पेंडिंग आहेत, कारण काही झालं तरी त्याला हे घेऊन जायलाच लागणार आहे. नवाबला फिरवून आणले.
पूजा झाली, सगळं झालं आणि आता आलं किचनमध्ये. तर माझ्या बऱ्याच व्लॉगमध्ये ना तुम्ही हे बघताय की मी धूप लावते. तर पहिल्यांदा कसं होतं माहिती आहे, हे जे धूप होतं ते मी सकाळी एकदा लावायचे आणि रात्री म्हणजे संध्याकाळी एकदा लावायचे. पण हल्ली माझे काय चेंजेस झालेत माझ्यात माहीत नाही, पण मी कंटिन्युअस ते धूप लावून असते. म्हणजे मला स्वयंपाक करताना तो धूर आला पाहिजे, तो वास आला पाहिजे. म्हणजे मी इतकं ती अर्धी बॉटल जवळजवळ तळामध्ये नेली आता, रोज लावून लावून लावून. अभिषेक पण मला बोलत होता की नेमकं तुला झालंय काय, काय म्हणजे ह्यानी होतंय काय, त्या धुराने तुला काहीतरी व्हायचं, असं तो मला म्हणत होता. पण काय झालं माहिती नाही की एक रुटीन होतं सकाळ संध्याकाळ, पण हल्ली मला स्वयंपाक करताना आणि पूर्ण स्वयंपाक करताना एक 1.5 तरी जातच ते, तर ते मला लागतंच. काय माहिती माझ्या बाबतीत काय झालंय. तर इथे शेंगदाणे भाजून घेते, कूट करायचं आहे मला शेंगदाण्याचं, कारण आज आहे उपवास आणि मी बनवणार आहे खिचडी. आणि ना आज मला सकाळी उठल्यापासूनच ना खूप असं उपवासाचा त्रास होतो ना, एखाद्या दिवशी उपवास लागला बोलतात, तसं वालं फिलिंग यायला लागले. आणि असं नाही की दुपारी वगैरे, सकाळी आत्ता काहीतरी 10:30-11 वाजले असतील, तेवढं सकाळीच मला ते फिलिंग यायला लागले की हा जो उपवास आहे तो काही मला माझ्यासोबत चांगला जाणार नाही आहे, मला त्रास होणार आहे. स्टील मी मॅनेज करते की बाबा चला घरीच सगळं करायचं, कारण मी टाळते बाहेरनं गोष्टी मागवणं वगैरे. आणि खिचडी वगैरे तर काय म्हणजे ऑप्शनच नाही, ते तर घरीच बनवलं पाहिजे उपवासाच्या दिवशीचं जे खाणं आहे ते. तर आज मी भेंडी करणार आहे. भेंडी जेव्हा मी करते त्यावेळेला ना मी जेव्हा भेंडी आणते त्याच वेळेला ती स्वच्छ धुते, भरपूर वेळ बाहेर ठेवून सुकवते आणि मग पॅक करून ठेवून देते. याच्यामागचं कारण हे की भेंडी जर धुतली की तेवढा वेळ मिळत नाही आपल्याला की बाबा ती ठेवावी, सुकवावी आणि मग ती कट करावी. आणि जर अशीच कट केली तर मग त्याची काय अवस्था होते हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. एकदा तर मी ना जेव्हा सुरुवातीला शिकत होते त्यावेळेला मी भेंडी कट करून धुतली होती आणि मग कळली होती, तर त्याचा सगळा काय लगदा झाला होता मला अजून आठवते ते. तर भेंडी चिकट होते तर बऱ्याचदा मी भाजूनच घेते. हे एक चांगलं उपाय आहे चिकट भेंडी व्हायची नसेल तर. बरेच जण लिंबू घालतात, मी पण लिंबू घालते कधी कधी जेव्हा मला अजिबातच टाईम नसतो. पण जेव्हा माझ्याकडे आहे टाईम की मी भाजून घेऊ शकते 5-10 मिनिट, तर त्यावेळी अशी नुसती भाजून घ्यायची. जर तुम्हाला माहिती नसेल तर तेल वगैरे काही नाही टाकायचं. नॉर्मल ज्या कढईमध्ये आपण फोडणी टाकणार आहे ती भेंडी त्याच कढईमध्ये भाजून घ्यायची, म्हणजे मग ती 5 ते 10 मिनटं म्हणजे ती चिकट नाही होत, छान होते एकदम. तर ही जी टीप आहे ती माझ्या मम्मीची आहे आणि सांगली कोल्हापूर साईडला हे सगळं करतातच. या साईडला नाही होत कारण इथे माहिती नव्हतं कोणाला की अशी भाजून घ्यायची वगैरे, म्हणजे ॲटलिस्ट माझ्या घरी तरी कोणाला माहिती नव्हतं. पण आता मी सांगितल्यानंतर म्हणजे सासूला वगैरे माझ्या माहिती झालं. त्यानंतर ही जी बेडरूम आहे ही सगळ्यात लास्ट मी सगळं साफ करून मगच झाडून पुसून घेते, कारण एरवी कसं होतं इथे अभिषेक आणि मुलं झोपलेली असतात जेव्हा माझी मेड येते आणि ती साफ करून जाते. तर ते जी बेडशीट वगैरे जी झाडायची प्रोसिजर आहे ती लेट होते, म्हणजे लेट मला करावं लागतं हे लोकं उठल्यानंतर, आणि परत एकदा झाडू मारावा लागतो. पण आज ती येणारच नाही, तर मी विचार केला की सकाळी एकदा झाडू मारा, पुसून घ्या, परत दुपारी म्हणजे नंतर हे सगळे उठल्यानंतर झाडू मारा, परत संध्याकाळी झाडू मारा. या सगळ्या नाटकापेक्षा आपण जे आहे ते आत्ताच करून घेऊया. आणि आजचा व्लॉग हा जो आहे तो थोडासा छोटा होतो आहे, कारण मला जसं की मी बोलले की मला उपवास लागला. हे असे बाहेरून दरवाजे वाजवतात, 17 वेळा मला उठावं लागतं. तर उपवासाचा मला खूप जास्त त्रास झाला, त्यामुळे आजचा जो उपवास आहे, आजचा जो व्लॉग आहे तो इतकाच जास्त काही मी यानंतर शूट नाही केलं, आरामच केला पूर्ण दिवस, संध्याकाळी पण इवन. तर येस, हा होता आजचा व्लॉग. खूप हेक्टिक दिवस गेला, बट तरी पण मी मॅनेज केलं व्लॉग व्यवस्थित अपलोड करणं, दोन्ही व्लॉग, मिनी व्लॉग आणि हा पण व्लॉग. चला पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.